सध्या पतसंस्था आणि सहकारी बँका यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत, तर दुसरीकडे खाजगी सावकारांचा पाश वाढतोय. या परिस्थितीवर विचारमंथन होण्यासाठी बँक एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं चार फेब्रुवारी रोजी Kolhapur आत पतसंरक्षण परिषद आयोजित करण्यात आली, अशी माहिती नारायण मिरजकर आणि प्रकाश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. कर्ज बुडवेगिरीची प्रवृत्ती वाढीस लागली आहे. पतसंस्था आणि सहकारी बँकांकडून घेतलेल्या कर्जाचे हप्ते सुरुवातीचे काही महिने वेळेवर भरायचे आणि नंतर मात्र हप्ते चुकवायचे आणि वर वसुली पथकावरच खोटे आरोप करायचे, असे प्रकार अनेक ठिकाणी झालेत. त्यातून संबंधित वित्तीय संस्था डबघाईला येतात, तर दुसरीकडे खाजगी सावकारीचा पाश वाढतोय. या सर्व गोष्टींवर पतसंरक्षण परिषदेत चर्चा होऊन निर्णायक आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, असं नारायण मिरजकर आणि प्रकाश जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ही परिषद चार फेब्रुवारीला दिगंबर जैन बोर्डिंगमधील गोविंद पानसरे विचारमंचावर होणार असून त्याचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होईल. वारणा सहकारी बँकेचे अध्यक्ष निपुण कोरे आणि पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष अनिल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत, तर अध्यक्षपद कॉम्रेड अतुल दिघे भूषवणार आहेत. पत्रकार परिषदेला अनिल शिरगावे, विष्णू राऊत, सुरेंद्र दुर्गुळे उपस्थित होते.